Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी भेकराईनगरची स्थानिक रहिवासी एक महिला आहे, सारिका पवार बोलते. आपण आत्ता या ठिकाणी आहोत महाराष्ट्र प्राधिकरण पाणी योजना. जसं की तुम्ही दाखवलंच असेल आधी की पाणी किती प्रमाणात आणि कशा पद्धतीने इथे आहे, तर मुबलक प्रमाणात आहे. तर प्रश्न निर्माण होतो हा नियोजन आणि वितरण. नियोजन आणि वितरण हे प्रॉपर पद्धतीने झालं तर मला वाटतं की ते सगळ्यांनाच व्यवस्थित मिळेल. त्याचा एक अभाव दिसून येतो. ज्या भागात पाणी भरपूर प्रमाणात येत आहे आणि त्याचा अपव्यय होतं, हे काम खरं तर प्रशासनाचं आहे की त्यांनी ते शोधून काढावं, त्यांनी ते बघावं आणि त्यांनी ते करावं की याच्यावर नियंत्रण <clears throat> कशा पद्धतीने ते ठेवतील. दुसरा प्रश्न असा आहे की याच भागात आजूबाजूला तुम्ही बघितलं तर कचऱ्याचं साम्राज्य आहे तसंच आहे. म्हणजे इतकी मोठी योजना मुख्यमंत्र्यांनी राबवली आहे, त्याच्यात भरपूर लोकांनी पाठपुरावा केलाय, तर त्याची किंमत तुम्ही अशा पद्धतीने करू नका. म्हणजे घनकचरा व्यवस्थापन विभाग इथे पाहिलं तर इतका कचरा आहे की लोक कचरा आणून टाकतायत, डंप करतायत, राडारोडा आणून टाकतायत. हे कुठले लोक आहेत? हे स्थानिक लोक आहेत. बरं, हा वाढला तर तो जाळणं म्हणजे इथे वर्गीकरण मुळात नाहीच आहे की सुका कचरा, ओला कचरा, घातक कचरा, CND construction and demolition याचा पूर्णपणे अभाव दिसतोय. तर मला एवढीच विनंती आहे, आपले लोकप्रतिनिधी मग जगताप साहेब असो, सुप्रियाताई असो, शिवतारे बाप्पू असो किंवा झेंडे साहेब असो, या सगळ्यांनी एकत्र बसून या परिसराचा थोडा अभ्यास करावा आणि स्वच्छता कशी मेंटेन राहील याच्यावर त्यांनी थोडंसं काम केलं तर मी तुमची जास्त ऋणी होईल. Thank you.